बघा तर लाडू आपले रेडी झालेले आहे. सिंपलसी रेसिपी आहे, बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक सबस्क्राईब जरूर करा. Thank you. जय भीम मंडळी, ARUNA RECIPEमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवत आहे मुरमुरेचे लाडू. हिवाळा असल्यामुळे मुलांना खूप आवडतात, काहीतरी बनवलं पाहिजे. तर मी मुरमुरे घेतले आहे दोन पायल्या आणि क्रंची पण आहेत मिरा मुरमुरे. त्याच्यानंतर मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी लागणार एक चम्मच मी तीळ घेतलेले आहेत, चार हिर हिरवी विलायची घेतलेली आहे. पण आपल्याला गूळ अगोदर पाक करून ठेवायचा आहे, कारण याच्यातली जी घाण खाली बसणार ती निघून जाणार छाननीने छानलं तर. चला तर मग आता सुरुवात करूया आपण गूळ गूळ गरम करायला. तर चला, तर पाक तयार करायला ठेवलेला आहे आपण. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया, अर्ध्यापेक्षा पण कमी, कारण याला पाणी सुटणारच आणि त्याला थोडंसं व्यवस्थित होऊ देऊया. बघा आपला पाक रेडी झालेला आहे. आता आपण थोडेसे तीळ भाजून घेऊया. तीळ भाजायला ठेवते आता तव्यावर, हलकेसे तीळ भाजून घेते, कच्चा पण वाटेल नंतर. पाक आपला रेडी झालेला आहे. आता याला थोडंसं छानून घेऊया, कारण घाण असते याच्यामध्ये, ते थोडंसं निघून जाईल गुळामध्ये. याच्यामध्ये आपण थोडीशी विलायची टाकूया आणि सोबतच मुरमुरे ॲड करते. आणि हे जे तीळ आपण भाजलेले होते ते पण याच्यामध्ये ॲड करते. जेवढा पाक लागेल आवश्यकतेनुसारच पाक घ्यायचा आणि गरम गरमच मी बांधायला सुरुवात करते. लाडू किती छान बनलेला आहे मुरमुरेचा, टेस्टी पण आहे खायला. बघा, चला तर असेच आता मी लाडू तयार करते. Thank you. मंडळी, लाडू आपले रेडी झालेले आहे, खायलाही छान आहे, कलर पण छान आलेला आहे. बघा, रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.